झालं, आज या एक तासामध्ये काय झालं ते तुम्हाला सांगणार आहे मी. तर आज सुरुवात झाली ते प्रभूला चिडवण्यापासून. आज सागर कारंडे थोड्या मस्तीच्या मूडमध्ये होते. ते प्रभूला म्हणतात की तुला यामधली कुठली मुलगी आवडली? आता तिथं दोघी तिघी जणी उभ्या होत्या. तर प्रभू सागर कारंडे यांना म्हणतो की मी असले चाळे करायला नाही आलो इथं. पहिलं तर मस्ती करतो आणि परत बोलतो की मी असले चाळे करायला नाही आलो इथं. तर असं बोलत असताना मग सागर कारंडे यांना राग येतो आणि ते बाहेर निघून जातात आणि प्रभूला जाता जाता म्हणतात, तू माझे निगेटिव्ह पब्लिसिटी करू नको. मी तर तुला पहिलंच सांगितलं होतं की मी तुझ्याबरोबर मस्ती करतोय म्हणून, आणि जर तुला पटत नसेल तर मी नाही करणार. तर सागर असे बोलत असताना मग प्रभूच्या लक्षात येतं की नाही, मी काहीतरी चुकीचं वागलो करून, मला असं नको होतं बोलायला. तर मग प्रभू साग सागरला सॉरी बोलतो. मग सागर म्हणतात की ठीक आहे, जाऊ दे, पण आहे ना आता तू माझ्या मतलब मी तुझ्याबरोबर आता नाही अशी मस्ती करणार. ते झा झाल्यानंतर मग काय होतं ना की सगळे बाहेर असे बसलेले असतात. तर तेव्हा बिग बॉस म्हणतात की राकेश, तुम्ही चहा मात्र चांगला बनवता, मला तुमच्या हातचा चहा प्यायचा आहे. तर प्रभू बोलतो की हां ठीक आहे, चहा तर बिग बॉस मी पण तुम्हाला पाजतो करून, मी बनवतो चहा. तर मग बिग बॉस सगळं राकेश बापट यांना म्हणतात की सगळ्यांना घेऊन लिव्हिंग एरियामध्ये या. तर लिव्हिंग एरियामध्ये जेव्हा सगळे जातात तेव्हा मग सोफ्यावर बसलेले असतात. तेव्हा काय होतं ना की बिग बॉस म्हणतात ज्यांच्याकडे शॉर्टकट की आहे, जे शॉर्टकटच्या दरवाजातून आले ते तर मला दिसत नाहीत, मग ते शॉर्टकटवाले जे आहेत ते मध्ये बसा आणि बाकीच्या साईडला बसा, ज्यांना जागा नसेल ते पाठीमागे उभे राहा किंवा पाठीमागे बसा. ओके, तर फिर मग ते बसतात सगळे. तर मग बिग बॉस त्यांना एक टास्क देतात. बिग बॉस म्हणतात आता मी तुम्हाला टास्क देतो. तर बिग बॉस टास्क असं देतात की ज्यांच्याकडे की आहे तर ते मतलब कुठल्या रूममध्ये येतात?
Living room.
Living room नाही रे, ते की कीची कुठली
Power house.
Power house.
हा पॉवर हाऊसमध्ये बोलवतात. आणि मग काय होतं तर पहिलं नाव सोनाली आणि रुचिताचं घेतात. तर आता काय, रुचि सोनालीकडे तर स्वतःची चावी आहे, पण रुचिताकडे मात्र चावी नाही. मग आता काय करणार रुचिता? रुचिताची चावी करणकडे आहे. ती चावी करणकडे कशी आहे? मागं मी तुम्हाला सांगितलं होतं ना की तो स्विमिंग पूलमधील पाणी पितो आणि मग त्या दोघांचं चॅलेंज लागलेलं असतं की ह्याने जर स्विमिंग पूलमधलं पाणी पिलं करणने तर रुचिता आपली चावी करणला देणार होती.
टाइटल ही नहीं हो रहा अभी. हम्म,
ठीक है ना.
तर ठीक आहे, तर ती चावी करणला देते. तर मग ती करणला चावी मागत असते ना, तर तेव्हा करण म्हणतो मी नाही देणार चावी, मी देऊच शकत नाही.
मेरा वीडियो अपलोड नहीं हो रहा अभी.
रुचिता त्याच्या पाया पडते, हात जोडते, म्हणते माझं फ्युचर बिघडवू नकोस. तरी तो मा ऐकत नाही. तो म्हणतो बिग बॉसला सांग.
तर ती बिग बॉसला पण बोलते की बिग बॉस, ही चावी करणकडं आहे माझी, तर त्याला द्यायला सांगा. पण बिग बॉस मात्र लक्ष देत नाहीत, कारण पहिला पण टास्क या लोकांनी बिघडवलेला ना कंटेस्टंटनं, म्हणून. मग करण म्हणतो नाहीच देऊ शकत. ती रडते बोलते पण नाही तर नाही, करण ऐकतच नाही. मग बिग बॉस म्हणतात की मी टाइम काय वेस्ट करणार नाही. मग बिग बॉस दीपाली आणि कोणाला पाठवतात?
तन्वी.
दीपाली दीपाली आणि तन्वीला पाठवतात.
सोनाली.
तर तन्वी आणि दीपालीमध्ये एक मतलब टास्क दिला असतं, दोघींना ते की ठेवायला लावतात आणि बजर दाबण्यासाठी सांगतात. तर ते दोघींमध्ये पहिला बजर तन्वी दाबते, तर मग तन्वी जिंकते आणि दीपाली नॉमिनेट होते. तर नॉमिनेट होते ती, पण तन्वी जी जिंकते ती कशी, ती काय बनणार, तर ती आहे कॅप्टन्सीची पहिली दावेदार. मग परत दुसरे दुसऱ्या टाइमला ना बिग बॉस बाकी कोण आहे,
करण और प्राजक्ता.
प्राजक्ता आणि करणला पाठवतात. तर त्याच्यामध्ये करण काही बजर दाबत नाही, मग तो टास्क हारतो, प्राजक्ता बजर दाबते, प्राजक्ता जिंकते.
पण करण के लिए
मग प्राजक्ता बनली दुसरी दावेदार कॅप्टन्सीचे.
हा, ह्याच्यामध्ये एक अजून गोष्ट आहे करणमध्ये. करणला असं कुठे ना कुठे गिल्ट असतं की तिनं रुचिताला चाबी नाही दिली, त्यासाठी तो बट तो दाबत नाही बटन.
करणला असं वाटत असतं की त्याने रुचिताला चावी नाही दिली असं त्याच्या मनात असतं, पण तो बटन दाबत नाही. मग त्याची एक तर ती चावी तर तिथे गेली बटन न दाबल्यामुळं, मग एक चावी अजून त्याच्या हातात आहे. तर करण म्हणतो, बिग बॉस करणला
ये बना के
देख तो रहा हूँ, मेरा अपलोड नहीं हो रहा, प्रोसेसिंग में दिखा
बोलतात की करण, की ही
मतलब ना
रहा है.
चावी जी आहे तुझ्याकडं, तर तू रुचिताला देणार आहे की काय करणार आहे?
वीडियो
उसका अपलोड करने का स्टार्ट करने वाला क्या है कंटेंट?
तर करण म्हणतो नाही देणार. तर बिग बॉस म्हणतात ठीक आहे की ही चावी तुझी तू सांभाळून ठेव, पुढे तुला फ्युचरमध्ये कामाला येईल. मग आता राहिली सोनाली आणि रुचिता. तर रुचिताकडे चावी नाही तर ऑब्विसली थर्ड दावेदार बनती सोनाली.
कंफर्म है शो के लिए भी कंफर्म कंटेस्टेंट
कौन कौन?
तर हे झाल्या कॅप्टन्सीच्या तीन दावेदार.
चाहत और विनय को.
आता ह्याच्यानंतर जेव्हा करण आणि
अच्छा, वही चैनल बनाना.
उनको देखा है मैंने, बनाया नहीं.
रुचिता करणला जेव्हा चावी मागत असते तेव्हा मस्त मस्त नाही म्हणू शकत आहे, पण जे बिग
ये लोगो वोगो क्या है?
वो जियो सिनेमा और ये हटाना पड़ेगा.
बॉस कंटेस्टंटमध्ये जे हमेशाच होतं त्यांचं ते भांडण, तर ह्या वेळेला पण सेम भांडण कर करण आणि रुचितामध्ये च वाद चालत असताना सोनालीमध्ये बोलते हिला अक्कल नाही, असं नाही तसं नाही.
हाँ, हटा देता हूँ.
तर तेव्हा त्या दोघींमध्ये बरंच भांडण होतं रुचिता आणि सोनालीमध्ये. पण नंतर सोनाली रुचिताला म्हणते, बघ बाई, मी तुला ना चांगलं सांगत होते, तुला चांगलं शिकवत होते, तू ऐकायला पाहिजे की चावी म्हणजे काही खेळणं नव्हतं. बरोबर आहे, बिग बॉसने अगोदरच सांगितलं होतं की ज्याच्याकडं की असेल त्याच्याकडं पॉवर असेल, तर तू त्या पॉवरचा यूज नाही केला, तू टास्क बिग बॉसने सांगितलेलं तू समजले नाही, तर चुकी तुझी होती.
मग हे झालं. नंतर आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीमध्ये पतंग उडवतात, बरोबर आहे. तर मग आजचा बिग बॉसने बघा टास्क कसा मस्त ठेवला होता. आज बिस बिग बॉसने नॉमिनेशन टास्क जो ठरवला होता तो असा होता ना की पतंगवर फोटो लावायचा ज्याला नॉमिनेट करायचा आहे त्याचा, आणि ते पतंग ते जे ड्रमसारखं काहीतरी ठेवलं होतं त्यात टाकायची होती. तर बरं ते झालं. मग आता जे दावेदार होते तेच फक्त नॉमिनेट करणार होते बाकीच्यांना, बाकीच्या सदस्यांना. तर अगोदर तर तिघंजण नॉमिनेट होते, दीपाली, करण आणि रुचिता. मग आता बाकीचे जे कंटेस्टंट आहेत तर त्याच्यामधील नॉमिनेट होणार होते. मग नंतर सोनालीनं दीपाली आली पहिली. दीपालीनं कोणाला नॉमिनेट केलं? दीपालीनं कोणाला नॉमिनेट केलं?
दीपालीने का नॉमिनेट?
हा, तो दीपालीने नॉमिनेट केलं ना. तर चला जाऊ द्या, मी सांगते कोण कोण नॉमिनेट आहे ते. टोटली दिव्या, प्रभू, रोशन और करण, दीपाली, रुचिता, अनुश्री, राधा हे नॉमिनेट आहेत.
सागर.
सागर सागर पण नॉमिनेट आहे. आणि नॉमिनेट नॉमिनेशन टास्कमध्ये तर तुम्हाला माहीतच आहे ना की कसा गडबड गोंधळा होतो. जर कोणाचं नाव घेईल ना तर तिथं वाद वाद हा होणारच, कारण माझं नाव का घेतलं? पण बरोबर आहे ना, त्यांना जे बिग बॉसने टास्क दिला आहे ते तर तुम्हाला करणं भागच आहे, बरोबर आहे. तर हे टास्क करतात. आणि नॉम नॉमिनेशन तर ठीक आहे ना, प्रत्येक आठवड्याला होतच असतं. तर तसंच झालं, प्रत्येक आठवड्याला नॉमिनेशन टास्क येणार, नॉमिनेशन टास्कमध्ये पण हे भांडणार. काही जरी कारण चांगलं द्या तरी वाईट आणि वाईट दिलं तरी आणखीन वाईट, हे असं वाद होतच राहणार आहे. तर चला मग आता आजच्या एपिसोडमध्ये हे झालं. नंतर रात्री झोपताना प्राजक्ताने अनुश्रीला नॉमिनेट केलं होतं. रात्री झोपताना प्राजक्ता तर झोपून जाते, ती घोरत असते. अनुश्री प्राजक्ताला म्हणते, सॉरी हां अनुश्री म्हणते, मतलब कॅमेऱ्यासमोर बघून म्हणते, बाई ही तर नॉमिनेट करून मला ही शांत झोपली, माझी मात्र झोप उडाली. आमच आम्हाला नॉमिनेट करून हिला चांगली झोप लागली, घोरत झोपली ही. तर आजचा हा दिवस आज असा होता. आता उद्या काय होणार आहे आपण उद्याचा रिव्ह्यू उद्या पाहूयात. चला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
मुझे लगता है नीचे आना पड़ेगा अपना.